आतिक, आतिक, आतिक.
पत्र
पत्र आहे, सगळं आहे.
भाऊ मनोज सर.
एक मिनिट सर, बसून घ्या, बसून घ्या.
आमच्या ठेकेदाराची मागणी आहे. सिंपल सिंपल काय म्हणणं आहे सर, आम्ही 3 वर्ष झाले डीबीटी मागणीचं निवेदन देतो मनपा प्रशासनाला. आमचं एवढंच म्हणणं आहे, डीबीटी वाढण्यामध्ये एवढा प्रलंब का वाटतो? आमचं सिंपल म्हणणं आहे, 2150 डीबीटी आहे, ते 4150 व्हावी आणि ते भेटावी जुलैपासून.
जुलैपासून भेटावी त्याच्याबद्दल दुमत नाही. दुसरी गोष्ट, शासनाचं आम्ही एक सर्क्युलर आणलं, तुम्हाला काल रात्री पण तेच सांगितलं मी, तेच मी तुम्हाला आज सांगतोय. बघा, pune, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, pune, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा अनुज्ञेय रक्कम भोजन भत्ता 32,000 रुपये 10 महिन्याला.
10 महिन्याचं कुठं लिहिलंय? 10 महिन्याला आहे म्हणून.
ते तुम्ही माझ्याकडे या सर्क्युलर तुम्हाला पूर्ण दाखवतो, पाहिजे तर ते पवारांजवळ पूर्ण आहे, ते पण दाखवतो. ऐक ना, आता थोडं माझं झाल्यावर पूर्ण वेळ आहे तुम्हाला बोलायला.
हां, बरोबर, चालेल.
दुसरी गोष्ट, हे प्रकरण मी आज पाठवलंय माझ्या सहीने. हां, आता ह्याचे प्रवास कसा आहे ते पण सांगून ठेवतो. माझी सही झाल्यावर जाणार आहे इंटरनल ऑडिटरकडे.
एक मिनिट, तारीख बघू द्या मला, कधी पाठवलंय.
तारीख अजून पडायची, आजच आत्ताच सही केली मी.
आज ड्राफ्टिंग केले त्यांनी.
26/12/2024 काय आहे?
ते आधीचे रेफरन्स आहेत, पण माझी सही आत्ता झाली, आज माझी सही झाल्यावर आज आउटवर्ड नंबर पडेल. दुसरी गोष्ट, हे गेल्यानंतर इंटरनल ऑडिटरला जाणार. इंटरनल ऑडिटर झाल्यानंतर ते जाणार ॲडिशनल कमिशनर साहेब मॅडमकडे. ॲडिशनल कमिशनर मॅडम त्याच्यावर सही करणार आणि त्याच्यानंतर जी स्टँडिंग कमिटी येईल त्या स्टँडिंगमध्ये तुमचा प्रस्ताव होणार. प्रस्ताव झाला की त्याचा ठराव आल्यानंतर तुमचं, तुम्ही म्हणाल म्हणजे म्हणाल त्यापेक्षा ज्या दिवसापासून ॲप्लिकेबल असेल त्या दिवसापासून तुम्हाला 3200 रुपये प्रतिमहा.
नाही नाही, ॲप्लिकेबल म्हणजे आपण बोलले की दुमत नाहीये जुलैपासून.
आपण तुमची ज्या दिवसापासून ॲडमिशन झालेली असेल त्या दिवसापासून, हां, म्हणजे ज्या दिवशी
बरोबर.
कॉलेजची ऍडमिशन,
ॲप्लिकेबल, जिथं हॉस्टेलची ॲडमिशन, हॉस्टेलची आत्ता झाली, पण तुझी बॅकडेटेड होणार ना बाबा.
हॉस्टेलची ऍडमिशन आता झाली आहे.
तुम्हाला भत्ता आधीपासून मिळणार. ज्या दिवशी तुमचे आज तुम्ही राहायला आलाय पण तुमची बॅकडेटेड ॲडमिशन होणार.
बरोबर.
लक्षात आलं का तुमच्या? आणि तुमचं कॉलेज कधी चालू व्हा, आमचे जे मागच्या रेग्युलर वर्ष जे झालेले आहेत पूर्वी, त्या दिवसापासून ॲडमिशन तुमची करणार.
मागचे सगळे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्येच
बरोबर आहे. ऐका, हा
एक एक
झाले.
2 मिनिटं फक्त ऐकून घ्या, 2 मिनिटं.
ऐक, कधी राहायला आलं ते विषय नाहीये.
हा, नाही राहिला नाही, आमचं
आता राहायला तुम्ही आलेत का?
हा, ऐका ना, ऐका सर,
चलन ऍडमिशन ह्या गोष्टी.
हा, ज्या दिवसापासून तुम्ही ते चलन भरणार त्या दिवसापासून होणार.
हा, मग चलन आम्ही आत्ता भरलं.
नाही नाही, आता भरलं
हा, पण तुमचे ते आधीपासून इफेक्ट आहे ना.
आधीपासून पण.
हा, मग इफेक्ट आधीपासून तुमच्या अकॅडमिक इयर 10 वर्षाचं देणार, बस 10 महिन्याचं. त्याच्यात एक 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 महिन्याचंही कमी होणार नाही, त्याची सँक्शनच तशी घेणार आहे. दुसरी गोष्ट, हे तिकडनं झालं, हे <coughs> मॅडमची सही झाली, स्टँडिंग कमिटीचा ठराव आला की हे तुम्हाला द्यायला काही अडचण नाही. आणि काल रात्री पण तुम्हाला मी हेच सांगितलं होतं, आजही तेच सांगतो. आता याच्यावर तुम्हाला काय प्रश्न असेल तर मला विचारा.
आम्हाला सर विषय कसा असतो आमचा की आता याला तुम्ही कदाचित वेळ सांगा की याला सगळ्या गोष्टींना किती वेळ लागणार?
माझा अंदाज सांगतो मी तुम्हाला, ह्या स्टँडिंगला नाही येणार, दर गुरुवारी स्टँडिंग असते साधारण.
दर हप्त्याला असतं.
हां, तर पुढच्या गुरुवारी पण नाही येणार, कारण का अजून 2-3 डिपार्टमेंट त्यांचे रिमार्क्स हे ते येणार आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी येईल.
त्याच्यानंतर आचारसंहिता वगैरे गोष्टी सर.
म्हणजे आचारसंहिता लागली तर त्याला मी नाही काय करू शकत, पण मी शक्यतो मी ह्या गुरुवारी पण आणायचा प्रयत्न करतो. पुढच्या गुरुवारी जाऊ द्या, ह्या गुरुवारी पण आणायचा प्रयत्न करतो.
सर, याच गुरुवारी स्टँडिंग कमिटीमध्ये आमचा प्रस्ताव मांडला जायला.
मी प्रयत्न करतो, मी एकट्यावर माझ्या अवलंबून नाही, इतर डिपार्टमेंटच्या सह्या असतात, पण माझी सही आजच झालेली आहे. म्हणजे आज
सर, तुम्ही परमिशन दिलेलं आहे ॲडिशनल, म्हणजे मॅमनी पण परमिशन दिलेली आहे, तर साईनचा विषय सर.
परमिशनचं नसतं बाळा, त्याच्यात साईनचं माझी सही झाली ना, आता
आम्हाला रिटर्न देणार का तुम्ही 15 दिवसाच्या आत?
मी रिटर्न काही देणार नाही, पण मी प्रयत्न चांगले करेन.
नाही मग बसा मग, चला. एक मिनिट
अरे थांबा थांबा
नाही नाही,
एक मिनिट, एक मिनिट
थांबा
मी
थांबा, एक मिनिट,
थांबा.
करतो.
मी 2 मिनिटं बोलतो सर.
हां,
रिटर्न हे बघा, तुमचे जे आश्वासन आहेत ना सर, तुमच्या आधी जे नितीन उदास सर होते.
मग मी तुम्हाला तेच सांगतो, ऐका.
बरं,
ज्यावेळेस फक्त मी इन्व्हॉल्व आहे, आता मी सांगा तुम्हाला मी लेखी मागितलं, तुम्ही तुमच्यापुरतं लेखी द्याल, सगळ्यांपुरतं द्याल का?
मग त्याच्याचसाठी आम्ही बसलोय ना इथं.
माझ्या ऐका, मग बाकीच्या डिपार्टमेंटचं मी माहिती घ्या ना, पण माझ्याकडनं काय झालं तर मी जबाबदार राहील, मी माझी जबाबदारी पूर्ण घेत आहे.
मग मी काय म्हणतो सर, सिम्पल.
माझ्याकडनं एक दिवस जरी डिले झाला ना, तुम्ही येऊन माझ्या टेबलावर बसायचं.
ते मला एक सांग, माझा एक प्रश्न आहे. उद्या हे म्हणतील की स्टँडिंग कमिटीकडनं रिजेक्ट झालं.
आता हे मी इंटरनल ऑडिटरला पाठवणार, ऐका 1-2 मिनिटं, इंटरनल ऑडिटरला दुसरा अधिकारी असणार,
हां,
हां,
त्याच्या वतीने मी तुम्हाला कसं लिहून देऊ?
Simple simple.
हां, पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी एवढं सांगू शकतो की ह्या गुरुवारी नाही तर पुढच्या गुरुवारी 100% मी आणू शकतो.
आता आमच्या तुम्ही सांगलं बरोबर, पण आता मुद्दा कसा आहे आमचा, हे आम्ही आमचा मुद्दा तो नाही की पुढच्या गुरुवारी, हे आम्ही गेले 3 वर्ष झाले ऐकतो. आता तुम्ही तुमची पद्धतीने तुम्ही तुमचं काम केलंय, मॅडम म्हणतात माझ्या माझ्या पद्धतीने काम केलंय.
आता पद्धत एकच ठरलेली आहे, माझी सही झाली की इंटरनल ऑडिटरची सही, इंटरनल ऑडिटरची सही झाली की ॲडिशनल कमिशनरची सही, मग कमिशनरची सही.
हा हा
आता कमिशनर स्टँडिंग कमिटी जरा तर काही काढू नको हो, थांबा जरा, आम्हाला ॲडव्हर्टाईज नाही करायचा, प्रश्न सोडवायचा इथं.
नाही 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 नाही.
आता काय करणार, यांची सही झाली आहे कमिशनर साहेबांची, आता स्टँडिंग कमिटीचं अस्तित्वच नाही, कमिशनर साहेब म्हणजे स्टँडिंग कमिटी आहे. तर जी काय इमिजिएट नेक्स्ट स्टँडिंग कमिटी येईल कमिशनर साहेबांची सही झाल्यावर त्याच्यात आपण ते मान्य करून घेऊ, कारण का मॅडमला हे विषय माहिती आहे, मलाही विषय माहिती आहे, आम्ही ते स्वतःहून मान्य करून घेऊ.
मग आमचं काय म्हणणं आहे सर, वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहेत ना,
हां, आता बोला. हां, तीनच डिपार्टमेंट आहे त्याच्यात, मी, माझी सही झालेली आहे, internal auditor, additional commissioner, commissioner आणि त्याच्यानंतर स्टँडिंग कमिटी.
मग ते तीन डिपार्टमेंटशी बोलून घ्या तुम्ही आणि
मग आम्ही बोलून घ्या तुम्ही.
अहो बोलणं झालेलं आहे आत्ता.
आम्हाला रिटर्न द्या की 15 दिवस.
नाही, मी रिटर्न देणार नाही, तुम्हाला बसायचं तर बसा.
आहे काय माझी काय गोष्ट आहे, रिटर्नचा विषय नाही आहे.
हां,
जर तुमचे तिन्ही चारही डिपार्टमेंट सोबत बोलणं झालेलं आहे, मग
मॅडमचं बोलणं झालंय, ऐका, इंटरनल ऑडिटर कोणाच्या अंडर आहे? मॅडमच्या अंडरच आहे, त्यामुळे ते सही करते.
पाहुणे हां
मॅडमनी स्वतः तुमची कैफियत ऐकलेली आहे, म्हणजे त्यांना सही करायला काही अडचण नाही.
हां हां
येऊन जातो रक्त कमिशनर साहेबांचा संबंध, मॅडम कन्व्हिन्स करतील कमिशनर साहेबांना.
हां
सर ऐका ना सर, विद्यार्थ्यांची विनंती काय माहिती का सर, की तुम्ही बोलताय की लगेच येत्या गुरुवारी पण होऊ शकतो, बरोबर का नाही?
आता काय तुम्ही हां मी प्रयत्न करतो, पण पुढच्या गुरुवारचं मी आश्वासन देतो.
बरोबर का नाही? बरोबर, तुम्ही तुमच्याकडून क्लिअर आहे, बरोबर.
हां हां बरोबर.
आता ह्या
तसंच आम्हाला
हं, हं,
सगळ्यांकडून तुम्ही जे 3-4 जण लोक जे आहेत, आयुक्त सर असतील, ॲडिशनल असतील, तुम्ही असाल, कौर मॅडम असतील, ते तुम्ही सगळ्यांमधून एखादा पत्रव्यवहार तुम्ही करू शकता ना, की याच्यामध्ये ऐकून तरी घ्या सर, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की बाबा गुरुवार नाही, आम्ही काय म्हणतो पुढचे 10 दिवस अजून घ्या.
हं, हं, हं. नाही, आता मी तुला सांगतो कसं असतं, ज्यावेळेस आम्ही एखाद्या संस्थेचा प्रमुख आहे त्यावेळेस मी सांगू शकतो, हे बाबा तुझं डिपार्टमेंट तू असं कर. आता बाकीचे जे आहे ना, इंटरनल ऑडिटर झालं, ॲडिशनल कमिशनर झालं, ऐका ऐका जरा,
सिनियर
हा हा
ते माझ्या बरोबरीचे आहे, तर माझ्या बरोबरीच्या अधिकाऱ्याला मी ऑर्डर करू शकतो का? नाही करू शकत.
माझं म्हणणं आहे सर, तुम्ही
पण मी तुम्हाला त्यांच्या वतीने काही लिहू देणार नाही, पण मी तुम्हाला एवढं सांगतो, ह्या गुरुवारी नाही तर पुढच्या गुरुवारी मी 100% तुम्हाला आणून देऊ शकतो.
माझं काय म्हणणं, हा तुम्ही
बरं ठीक आहे, तुमच्याकडून तुम्ही सर एक गोष्ट लिहून देऊ शकता ना, मग ऐकून तरी घ्या, ऐकून तरी घ्या सर,
मी लिहून काही देणार नाही, मी लिहून काही देणार नाही,
पुढच्या गुरुवारपर्यंत
माझं ऐकून तरी घ्या सर.
तुम्हाला पाहिजे ती मदत करतो मी. हां
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही तुमच्याकडून म्हणताय ना की तुम्ही आज ड्राफ्टिंग केलं आणि तुम्ही त्याचवरती मग त्याची एखादी प्रत असेल ना, तुम्ही जे पाठवलेलं असेल किंवा त्याचा आउटवर्ड असेल, त्यांच्या आम्हाला कॉपी द्या,
हां हां तुम्हाला दाखवलं, मी केलं नाही म्हणत नाही मी. हां त्याची प्रत पण देतो, ती पण देतो, ती देतो, परत देतो की
नाही नाही, प्रत देतो की, प्रत देतो म्हणतात ना.
बरोबर का नाही?
आता देतो लगेच.
त्याची कॉपी पण द्या. आणि त्याचबरोबर
प्रत आहे, ऐका ऐका, ते प्रत आहे, पण ते प्रत जाईल तर ते सगळं यांच्याच हातात आहे ना.
हां अरे
आणि हे बघ, प्रश्न असा उद्भवायला नको की स्टँडिंग कमिटीने रिजेक्ट केलं किंवा आयुक्त सरांनी रिजेक्ट केलं,
आर सेंट्रल
पुढं वाढलं त्याच्यामुळे
प्रॉब्लेम झाला, या गोष्टी परत हे बरोबर.
ह्या गोष्टी सर
तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धती, सिंपल गोष्ट आहे, तुम्ही 4-3 डिपार्टमेंट आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम केलं. तुम्ही अजून आमच्यासाठी ट्राय करताय की पुढच्या गुरुवारपर्यंत करू, तर ते फक्त आम्हाला द्या की तुम्ही प्रयत्न करा गुरुवारपर्यंत.
ते करतो मी.
तसेच आम्ही प्रत्येकाला त्यांचं त्यांचं मत मांडतो.
मी तुम्हाला सांगतो, मी लिहून दिलं आणि प्रयत्न नाही केला तर ते चालेल का तुला?
हा ह्या अर्जावरती आम्ही असं शेरा द्या.
लिहून दिला आणि प्रयत्न नाही केला तो अर्ज हवा
हा ते चालेल का? मग त्यापेक्षा मी मनाने सांगतो ना तुला करतो म्हणून, तर मी 100% करतो.
असे. मग याच्या आधी नितीन उदास सर बोललेले होते.
मग मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण इतरांच्या वतीने मी लिहून देऊ शकत.
मग मी इतरांच्या वतीने मानत नाहीये सर.
तुमच्याच वतीनं
माझं काम संपलेलं आहे, माझी सही झालेली आहे.
आमच्यासाठी तुम्ही सर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही संविधानिक पदावर आहात, बरोबर आहे?
पाहिजे असेल तर तुला कॉपी देतो, माझ्या ऑफिसला चला. हो हो
विद्यार्थी म्हणून आमची तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही संविधानाच्या अनुषंगाने तोंडीला काय अर्थ आहे का?
हां हां
एव्हिडन्स सगळ्यात महत्वाचा आहे. एव्हिडन्स काय
देतात ना प्रत
तुम्ही आता कायद्याने
कुठून तयार करा.
त्यांची.
बोलायचं ना तुम्हाला, मग मी माझ्या ऑफिसला या, मी तुम्हाला कायद्याने सांगतो काय आहे.
हो
कायद्याने दोन कामं आहेत महापालिकेची, एक एक ऑब्लिगेट,
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट साहेब. हे बघा, यांनी त्यांचं काम केलेलं आहे. ते ऐका ना एक मिनिट, माझं वाक्य तर ऐकू द्या.
अरे सर, आम्ही कधीच म्हणत नाही नाही केलेलं आहे.
ते म्हणतायत की माझं काम केल्याची प्रत मी तुम्हाला देतो, घ्या ना प्रत ती.
हा थांबा,
काय तुम्हाला जे पदरात पडतंय.
त्यांची प्रत घेऊन द्या. यांचं का हे यांच्यातून मुक्त होतील.
माझा आउटवर्ड नंबर पण टाकून देतो बस.
हे बघ, हे बघ काय होईल, हे यांच्याकडून मुक्त होतील. जे बाकीचे जे अधिकारी असतील आपल्याला त्यांना बोलता येईल ना की बाबा तुम्ही तुमच्याकडून काय प्रूव्ह केलं नाही.
आणि तुम्हाला एक, तुम्ही विद्यार्थी आहात, मला तुमच्याबद्दल खूप आपुलकी आहे, तुम्हाला एक सांगतो, हे तुम्हाला जर फॉलोअपच करायचं ना, एक पद्धत आहे, ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी काम आहे ते दोन विद्यार्थ्यांनी घ्या, ते केसच्या मागे पळा, लवकर होऊन जाईल.
मागच्या 3 वर्षापासून पडलोय सर,
सगळ्यांचा वेळ हे करा,
मी
मागच्या 3
तुम्ही 10 लोक येतात
2 ते 3 वर्ष सर
वर्षापासून पडलोय,
आणि
फॉलोअप घेत आहेत.
ग्रॅज्युएशन केलंय सर.
ऐका ऐका ऐका, वाईट वाटून घेऊ नका, मी बोलतो, मला काय स्पष्ट बोलायची सवय आहे थोडी. तुम्ही सगळेजण येतात, तुमचं नुकसान करून घेण्यापेक्षा दोन जण या, मी सांगतो कशी केस पळवायची, मी तुम्हाला मदत करतो.
मागच्या 3
चांगलंच आहे ना सर, जर तुम्ही ना
ऐका सर, ऐका सर, ऐका सर,
तेव्हा त्या माणसाने
मागं काय झालं ते मला माहीत नाही. आणि मी आत्ताही सांगतो तुम्हाला, लेखी मागशील, हे मागशील, ते मागशील, काही नाही.
आम्हाला त्याच्यावरती सर.
आणि हे जे बोलले ना की मी संविधानिक पदावर आहे, तुम्हाला मी तुमचं उत्तर देतो.
तुम्ही तिकडे जाऊ नका हो.
तुम्ही माझ्याकडे 2 मिनिटं बसा, मी तुम्हाला सांगतो काय हा विषय.
सर आमचा तुमचा जो
विषय आम्हाला माहिती आहे सर, पण
हो.
हा
चांगला अनुभव आहे ना
आम्हाला काय म्हणायचं माहिती का, तुम्ही तुमच्या वरी कोण आहे, अतिरिक्त आयुक्त आहेत, दोन तीन अतिरिक्त आयुक्त आहेत आणि त्यांच्या वरी आयुक्त आहेत, स्टँडिंग कमिटीच आयुक्त आहेत, जसे की नवल किशोर राम आहेत.
हा
आमचं काय म्हणणं आहे, तुमच्याकडे जर अखत्यारीतच नसेल तर मग तुम्ही त्यांच्याकडून आम्हाला मिळवून द्या ना तो पत्र की मंजुरीचं हे मंजूर झालेलं आहे म्हणून.
मग त्याला वेळ लागेल. मी आत्ता नाही म्हणू शकत कमिशनरला भाषण करा.
बरं, आता वेळ,
कुणाकडनं पत्र मिळू शकतं आम्हाला ते
नाही, मला नाही ते माहिती. मी तुला
तो अंदाजे वेळ,
सांगा, तसं सांगा, आम्ही त्यांच्याकडून घेतो ना.
एवढं सांगू शकतो, इथून पुढे मी प्रामाणिक प्रयत्न करतो.
तो अंदाजे वेळ, तो अंदाजे वेळ किती आहे?
दुसरा मुद्दा,
हा, मी तुम्हाला ह्या गुरुवारी प्रयत्न करतो आणि पुढच्या गुरुवारी माझं काम नसताना मी तुम्हाला आश्वासन देतो की त्या लोकांकडे मी स्वतः जाईल
हा सर आणखी सर
एक तिसरा मुद्दा,
आणि मी करून देईल.
एक
एक तिसरा मुद्दा सर,
हा सांगा.
मुद्दा जो आहे ना सर, तो गांभीर्याने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हां हां
कारण काय झालंय की आता वसतिगृहाची जी अवस्था आहे ना ती खतरनाक एकदम म्हणजे तिथं राहू पण शकत नाही अशी त्यांची अवस्था आहे.
हां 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 हां. मग काय तिथे तिथं काय करून पाहिजे तुम्हाला ते सांगा.
त्याच्यामध्ये झालंय काय सर माहिती आहे का, की 6 महिन्यापूर्वीच आहे ना तिथे टेंडर निघून आहे ना तिकडे रिन्युएशनचं काम काढलं,
रिन्युएशन.
हां हां.
बरोबर. आता विद्यार्थ्यांना सांगतात काय माहिती आहे का, ती पूर्ण बिल्डिंग डिमॉलिश करणार आहे.
आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो.
आता काय होतं माहिती आहे का सर, त्याच्यामुळे मुलं काय झालेत, भयभीत झालेत. आणि त्यांना काय सांगितलं जातं माहिती आहे का, की तुम्हाला ना तुम्ही बाहेर तर निघा, पण तुम्हाला आम्ही काय करू, वर्षभराचा एक ना 60,000 रुपयाचा आम्ही तुम्हाला भत्ता देऊ.
ते पण सांगतो, ते अफवा नाही, अफवा नाही, मी सांगतो, ते पण सांगतो तुम्हाला.
माझं सर ऐकून तरी घ्या नाही का. तर माझं काय म्हणणं आहे का, की जर 6 महिन्यापूर्वीच एखाद्या बिल्डिंगचं रिनोव्हेशन केलं तर ती 6 महिन्यात बिल्डिंग निकामी होती का, असं काय आहे का?
हं, हं.
कुठलीही बिल्डिंगचं रिनोव्हेशन म्हणलं तर आता विद्यार्थ्यांच्या म्हणजे ते विनाकारण जो टेंडर दिलेला आहे ना सर, ते कुठेतरी आपल्याला एक गोष्ट कळते की तिथे भ्रष्टाचार केलेला आहे सर.
मी तुम्हाला मला हे बघा, मी माझ्याकडे बरं का, माझ्याकडे नाही, मी माझा विषय सांगतो.
या गोष्टीकडे पण तुम्ही म्हणजे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे ना. तुम्ही तुमच्याकडून
माझ्याकडे समाज कल्याण आणि समाज विकास आहे. टेंडर, सिव्हिलचं काम, ड्रेनेजचं काम माझ्याकडे नाही आहे. पण तुमची सुविधा असेल तर मी त्या अधिकाऱ्यांना फोन करतो आणि ती सुविधा करायला लावतो, गैरसोय असेल तर. दुसरी गोष्ट, <coughs> 60,000चा जो विषय तो असा आहे की जे विद्यार्थी कंटिन्युएशनमध्ये ह्याच्यात आहेत, अभ्यासक्रमात, म्हणजे 11वीला आहे, 12वीला आता ते हॉस्टेल पाडणार आहे त्याच्यावर, तर अशा विद्यार्थ्यांना 60,000 रुपये महिना आम्ही डायरेक्ट DBTची मान्यतेला कागद ठेवलेला आहे. ते ऑलरेडी स्टँडिंगला गेलं, जसं हे मी आत्ता म्हटलं जाणार आहे, तसं एक माझा स्टँडिंगला गेलाय, पण तो ऑडिटमध्ये त्याच्यावर काय क्वेरी आली, त्याचे उत्तर देऊन ते जाईल. तर ते पण ह्याच्यातच आहे, त्याच्यातनंच घेतलं मी तुम्हाला.
सर त्याच्यामध्ये आम्हाला विनंती काय आहे की ते 60,000 करण्यापेक्षा
ऐका ऐका ऐका, आधी माझं ऐका, आधी माझं ऐका, मग तुमचं पण ऐकून घेतो. तुम्हाला जे कागद दाखवलं ना त्याच्यामध्येच ते आहे. आणि हे काल यांना दाखवलेलं, तुम्ही होते ना काल, हे बघा याच्यामध्येच ते, हे बघा, pune शहरासाठी एकूण 60,000 रुपये प्रति विद्यार्थी, एकूण देय रक्कम 2 सत्र 10 महिन्यांसाठी 60,000 रुपये.
10 महिने बरोबर सर. आम्हाला
आता जे जर आम्ही हॉस्टेल पाडणारा घेणार आहे तर त्या विद्यार्थ्यांची गैरसोय नको म्हणून त्यांना 10 महिन्यासाठी 60,000 रुपये देणार आहे.
सर आम्हाला विनंती काय माहिती का सर, की सगळे मुलं विद्यार्थी जे आहेत ना, तुम्ही जो भत्ता जरी देताय, तुम्ही आता काय म्हणले की बाबा तो 2100चा काहीतरी 3,500 काहीतरी असं बोलले, 3,200.
3,200 प्रतिमा मलाही मान्य आहे, मान्य आहे ना,
आता वस्तुस्थिती जर आपण बघितली ना सर, की तुम्हाला पण मान्य आहे बरोबर आहे का नाही, की आपण कुठेही बेस लावायला गेलो ना तर सर तिथे प्राइस किती
हा मला मान्य आहे ना, पण मला सांगणार हा निर्णय अख्ख्या maharashtraला घेतलेला आहे आणि कुणी घेतलेला आहे?
टोकन आहेत त्यांच्याकडे.
समाज कल्याण विभाग maharashtraचा.
हा
हा निर्णय जो आहे हा मी माझा नाही सांगत, हा अख्ख्या maharashtraचा आहे. मग ह्याला maharashtraच्या त्या लेवलवर तुम्हाला भांडायला लागेल. तुम्हाला
सर, भांडणार आम्ही, पण आमची विनंती काय माहिती का की आम्ही ना जे पत्र तुम्हाला देतो ना, तुम्ही काय करा, तुम्ही वर्ग करा ना वरती, बरोबर आहे का नाही?
4000 करायचं आहे, 8000 करा, मग तसंच करतोय ना.
नाही, आता ना आमची जे विनंतीचं पत्रक आहे ना, आपण त्यांना देऊ, बरोबर का नाही?
अहो
तुम्हाला एक देऊ, आयुक्तांना देऊ, ऍडिशनल सीपींना देऊ.
आलंय तुमचं परवा त्यांनी पत्र देऊन गेले 4100चं ना,
नाही नाही,
हा.
हा त्याच्यावरती सर विचार करावा.
आहे की नाही माझ्याकडे?
आणि मेन गोष्ट
अरे
आणि
काय माहिती आहे सर,
बाबा
दुसरी गोष्ट एक मला म्हणायचं
की
लक्षात घे कसं
आहे,
जी जागा ना 60,000 रुपये देणार आहेत ना, त्या जागी हा
असतं. बरं मला सांगा 4100च का, 4200 का नाही?
आता सांगतो सांगतो सांगतो
सांगतो ना तो हिशोब पण सांगतो.
एक मिनिट एक मिनिट, 40 का नाही?
मी सांगतो सर, जेवढा आम्ही सर्वे केला आहे, फर्ग्युसन कॉलेज असेल, मॉडर्न कॉलेज असेल, 3450 रुपये त्यांची लंच आणि
हा 4000 का नाही?
ते पण ॲव्हरेज मेस बघितली
डिनर ॲव्हरेज बरं का, 3450 रुपये.
हा
आणि GR मध्ये लिहिलं आहे की ब्रेकफास्ट, तर ब्रेकफास्ट आम्ही काय पकडलं,
सगळ्यात कमी. एक मिनिट, अजून हे पण आमच्या हॉस्टेलला जी चालू आहे ना ती पण मेसची अमाऊंट 3500च आहे.
एका वेळेस एकाने बोला. हा
ऐका मी सांगतो, 3450 रुपये ते पकडलं आम्ही, आणि ब्रेकफास्ट 25 रुपयाने पकडले 30 दिवसात ब्रेकफास्ट 700 रुपये, टोटल 4150.
आता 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 बरोबर तुझं झालं बोल ना.
हां,
आता हा जो GR आहे ना अख्ख्या maharashtraसाठी आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणचा अभ्यास केलेला आहे. Pune, Mumbai
doctor Babasaheb Ambedkar वसतिगृह घोलेड Pune महानगरपालिकेच्या अखत्यारीत येते का maharashtra शासनाच्या अखत्यारीत येते?
नाही, Pune महानगरपालिकेच्या अखत्यारीत येते, समाज कल्याण विभाग त्याला फंड्स देतो.
सर आम्ही तुम्हालाच मागणार ना सर, आम्ही तुमच्याकडेच विनंती करणार ना सर.
अरे मग मी माझ्याकडे जरी मागणी केली ना तरी मला माझे हात बांधलेले. आता ती अख्ख्या maharashtraसाठी लागू आहे.
ते कोणते कशासाठी आहे?
Pune,
ते सुधार योजना वगैरे त्यांच्यामधलं येते का
अरे तुला
ते वेगळं आहे, ते वेगळं आहे.
स्पेशली याचं आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
ऐक, तुझ्या कागदामध्ये सगळं लिहिलेलं आहे की Pune शहरामध्ये हॉस्टेल असेल, Pune मुंबई, मुंबईच्या आउटर बॉम्बेला Pune, पुण्याच्या बाहेरच्या लोकांना एक रेट, ठाणे झालं किंवा त्याच्यापेक्षा कमी गजबजलेल्या सिटीला दुसरा रेट, त्याच्यापेक्षा कमी गजलेल्या त्याच्यापेक्षा आणखी कमी रक्कम, हे असे त्यांनी ते विभाग दिलेले आहे.
सर आमचं म्हणणं काय माहिती का, आमच्या अर्जावरती अंमलबजावणी करा.
आता ऐका, नाही मला तुम्हाला जर हे रेट वाढवून घ्यायचे असेल तर इथं आयुक्तांनाही अधिकार नाही, ते तुम्हाला शासनाकडे जायला लागेल.
कारण का माहिती का, हा बोला ना. नाही नाही, आम्ही जातो ना, पण तुम्ही तुमच्याकडून जर फॉरवर्ड केलं ना की आमच्याकडे मागणी येते.
तर तुम्ही मला मागणी केली तर मी आयुक्तांनाच देणार.
तुम्ही काय दाखवताय आम्हाला की 60,000 जसं दाखवताय ना,
तुम्ही maharashtra मुख्यमंत्री maharashtra म्हटला किंवा आयुक्त समाज कल्याण विभाग maharashtra राज्य त्यांना ऍड्रेस केलं तर मी तिकडे पण प्रत पाठवील,
ऐक ना, एक
तुम्ही प्रत पाठवले, कधी
त्यांनाच पाठवील.
माझा पॉइंट आहे.
पाठवले ते?
नाही पाठवलं.
60,000 रुपये म्हणतात, 60,000 रुपये कोणाला भेटते की ज्या मुलांचं
नाही पाठवले.
स्वाधार नाही.
समाज कल्याणला ऍडमिशन झालं नाही त्यांना. आम्ही हॉस्टेलला राहतोय, आम्हाला काढतायत डिमॉलिशनसाठी,
अरे सरांना अजून पाठवलंच नाही. हा
हा म्हणजे तुमचं ऍडमिशन होत नाही
तर मग आम्हाला त्याच्या पर्याय व्यवस्थेसाठी आता जे त्यांना माहितीच फिक्स 60,000 भेटणार आहे, त्यांना तरतूद करावी लागणार आहे. पण आम्ही जे स्वधारवाले किंवा आधार योजनेवाले त्यांना माहिती आहे की आम्ही ऍडमिशन आम्हाला भेटलेलं नाही हॉस्टेलमध्ये, तर आम्हाला तरतूद बाहेरून करून 60,000 असं करून आम्हाला ऍडजस्ट करावं लागणार आहे.
कुणाला?
पण आम्ही ऍडमिशन का घेतलेत पुण्यात, आमचं ऍडमिशन झालंय, आम्हाला पुढचे 5 वर्ष 4 वर्ष जे असतील ते आम्हाला बघायचं काम नाहीये.
तुम्हाला नाही कळालं.
म्हणजे विषय असा आहे की सर, आम्ही होय
ऑलरेडी ऍडमिशन आहे
हा
वसतिगृहाचे विद्यार्थी आहोत ना,
वसतिगृहातून.
हा,
हा हा
तर वसतिगृहाचे विद्यार्थी कशामुळे आहेत की आमची मनपा प्रशासनाने आमची हे घेतले, आम्ही डिपेंड आहे त्यांच्यावरती.
तुम्हाला तेच मी सांगणार होतो, मला इथं बोलायची इच्छा नाही, पण तुम्हाला पाहिजे असेल तर परत कालचं बोलून दाखवतो.
हा.
तुमची जबाबदारी Pune मनपाची नाहीये.
का नाही सर मग?
मग कुणाची आहे? कुणाची आहे मग?
maharashtra शासनाची आहे.
मग ते maharashtra शासनच फंड देते ना समाज कल्याणच्या अंतर्गत.
हा, मग तेच सांगतो ना तुम्हाला.
मग
maharashtra त्याच्यात दोन गोष्टी आहेत, लक्षात घ्या.
मग सर ठीक आहे, एक मिनिट
pune महानगरपालिका ज्यावेळेस तुम्ही सरकारी नोकरी करता, तुमचे ज्याला आपण म्हणतो कोणते कर्तव्य असतात कंपल्सरी. आता फॉर एक्झाम्पल एखादं शहर आहे, तर तुम्ही हे पर्सनल नका घेऊ. एका शहरामध्ये रस्ते नीट नाही, ड्रेनेज नीट नाही, पाणी नीट नाही, हे कर्तव्य आम्ही नाही केलं तर आमच्यावर ॲक्शन होणार, सगळं होणार. आता एका शहरामध्ये तुम्ही नाटक हे बांधतं महानगरपालिका, ते तुम्हाला महत्त्वाची सुविधा आहे का पोटा पाण्याची? पण ती एक फॅसिलिटी असते, ती एक नागरिकांचं जे म्हणतो आपण माइंड चांगलं राहावं त्यांनी हे, तर ही जी फॅसिलिटी आहे तुमची ही ॲडिशनल फॅसिलिटी आमची मूलभूत कर्तव्यातली येत नाही. पण माझं म्हणणं असं नाही ऐका ऐका ऐका, माझं म्हणणं असं हे करायचं नाही, पण हे करण्यासाठी तुमचं सहकार्य लागणार ना.
पण निभावताय ना तुम्ही तुमच्या अंतर्गतच.
आणि आंदोलन आणि हे मार्ग नाही तर हे आपण एकत्र बसून
सहकार्य
सर, ते
व्यवस्थित करणार याला.
भेटत
काय म्हणले
आणि मी तुम्हाला सांगतो, मग मी तुम्हाला 3200 रुपयाचं का पाय आधीपासून का तयार करून ठेवलंय?
नाही ना सर, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती पत्र करतोय.
तुम्ही तर काल आला माझ्याकडं, मी हे त्याला 3 आठवड्यापूर्वी त्या माणसाचे GR आणलेला आहे.
नाही नाही सर, सर ते 3200 जे आहे ना ते वरच्या GR वरती तुम्ही कॅरी फॉरवर्ड करताय, बरोबर का
हा
मग
नाही?
हो,
तर आमचं विनंती काय माहिती
आतापर्यंत तुम्ही
अरे
का की आमचं जे पत्रक आहे ना तुम्ही वरती पाठवा, आम्ही वरच्यांसोबत पण चर्चा करतो ना,
नाही, मी फक्त
सर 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 एक
इकडे आंदोलन करतो.
ते आयुक्तांकडे जाता येईल, तुम्ही तेच पत्राला वरती लिहा की maharashtra चे आयुक्त समाज कल्याण विभागाने तिकडे पाठवा, मला इथं द्या, मी पाठवून देतो तुमच्यासाठी.
ऐका ना सर, ठीक आहे. ते ते वरून तुम्ही जे म्हणता ना, वरून फंड देतो आम्हाला maharashtra शासनास.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट थांब.
मला एकच बोलतो फक्त.
ह्या मुद्दा विषय क्लिअर होते. तुमचं जे म्हणणं आहे की माझं पत्र तुम्ही फॉरवर्ड करा, कुणाला फॉरवर्ड करा?
यांनी केलं आयुक्तांना ऍड्रेस.
एक नाही, तर ते हे आयुक्तांनाच पाठवतील.
आयुक्तांना केलं आम्ही, त्याच्यावरती उत्तर दिलं नाही ना सर आम्हाला, आयुक्तांनी उत्तर दिलं नाही. त्याच्यावरती भोसेकर सर आले उत्तर देण्यासाठी त्यांच्या वैयक्तिक
नाही नाही नाही,
अरे मग मी
विभागाकडून
एक मिनिट, एक मिनिट दादा, मला चैतन्य एक सांगा, तुमची 41ची मागणी आहे, हे तुम्ही कुणाला करताय?
आयुक्तामार्फतच आलो ना बाबा.
आयुक्तांना करताय का की समाज कल्याण
आयुक्तांना
नाही
आयुक्तांना?
आयुक्तांना
ऐकताना, कारण की आम्ही
आयुक्तांना करतो
नवल किशोर राम
कारण सर
कोणालाही विचारलं ना तर काय म्हणतात,
नाही, मला हे कळलं नव्हतं, मला हे कळलं नव्हतं म्हणून मी इंटरफेअर केला.
आम्हाला ती डीबीटी येते.
विषय काय, आम्ही कोणालाही विचारलं ना तर आम्हाला कुठं कधी अप्रोच आमच्या हॉस्टेलबद्दल कोणाला करावा लागतो, PMCच्या आयुक्तांना.
आम्ही त्यांना करतो सर,
आयुक्ताला.
कारण ते राईट्स तसे त्यांना दिलेले आहेत.
आम्हाला तिकडे नाही करावं लागत.
आणि सर काय बोलले की
येस येस,
मग मी तुम्हाला ते पण सांग आता ते नाही असं एकच
maharashtra शासन फंड देतं आम्हाला, मग त्या फंडनुसार द्यायची डीबीटी. पीएमसीच्या अंडर खाली काय येते डीबीटी?
PMCच्या अंडर येतच नाही ना सर, ते
ती
एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं, 2 मिनिटं, मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो काय आहे ते, कारण का मी एक महिन्यापूर्वी आलो इथं, तरी पण मला जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला दिली मी.
समाज कल्याणच्या अंतर्गतच येत आहेत ना PMC ला.
2 मिनिटं.
हे काय बोलते, गव्हर्नमेंट maharashtra शासन फंड देतो हॉस्टेलला, मग तो जो गव्हर्नमेंट आहे तो अप्लाय करा आम्हाला पहिल्यापासून. तुमच्या पीएमसी अंडर खाली काय 2150 देता?
बरोबर आहे.
हा,
60,000 मला तो ऑप्शन भेटला नाही, म्हणून त्यांना माहिती आहे की आपल्याला तरतूद करायची आहे. आम्हाला तसं नाही, आम्हाला त्यांनी सांगितलंय की शिक्षण होईपर्यंत आम्हाला सोय होती राहण्याची, मग तुम्ही आम्हाला बाहेरून काढताय.
आम्ही अजून लेटर परत पाठवलेलं नाही.
स्वतःचे पैसे खर्च करतात का येणाऱ्या फंडिंग पैसे खर्च करतात?
वरून यांना फंडिंग
आपण सर आले सर.
बरं का? चौकशी केली.
आयुक्तांना आपल्या आयुक्तांकडे गेलं पाहिजे. म्हणजे काय
मुद्दा क्लिअर आहे आपला की महानगरपालिका स्वतःच्या खर्चातून करते ना, तर आमची मागणी तीच आहे.
मग तुम्ही आयुक्तांना नाही का ऐका, कसं आहे, महानगरपालिकेचे ज्यावेळेस आयुक्त असतात ना, तर आयुक्त पण शासनाचे जे कागदपत्र असतात ते रेफर करूनच मुद्दे घेतात.
जर महानगरपालिकेच्या अंतर्गत आहे
असं नाही करत की आता आम्हाला ऐका,
सर, जर एखादा कागद चुकीचा असेल किंवा 2017 मध्ये ऐकून तर घ्या सर, जर 2017 मध्ये एखादी प्राइस असेल तीच पूर्ण कॅरी फॉरवर्ड आपण करणार.
तर त्यांनी ए बाबा तुम्ही बंद करा, मला नाही बोलायचं, त्यांना बंद करायला सांगा.
अहो ते ऑन कॅमेरा आहे, मी
नाही नाही
इथे मला
नाही नाही,
सर,
ऍडव्हर्टाईज साठी नाही येत मी.
नाही,
बंद करणार
चुकीचं काय नाही
ॲडव्हर्टाईज साठी नाही
असेल तर थांबतो मी.
काय झालं, विद्यार्थी व्यथित झालाय त्याच्यामुळे ते
आहे, इथं ऑन कॅमेरा बोललो होतो ना आम्ही आता.
ऑन रेकॉर्ड बोलणार आहे, अटीवरच
बोलतोय सर.
नाही, मला नाही बोलायचं ऑन रेकॉर्ड, नाही बोलायचं मला.
आम्ही आत आलोय सर.
बरं ठीक आहे, ऐका ना सर, माझं काय म्हणणं आहे की आयुक्ताच्या हातात
तुम्हाला बंद करायचं का नाही ते?
नाही नाही, ए राहू दे चालू,
आहे ना
मग जाऊ दे.
राहू दे चालू.
सर, ऐका तर, आयुक्ताच्या हातात आहे ना मग हे.
त्यांच्या हातातच काय नाही अरे, आपण ह्यांना भांडून काय अर्थ आहे?
त्यांच्या हातात त्यांचं काम झालंय, ते आता स्वतःहून सर म्हणले.
चैतन्य दादा, त्यांचं काम झालंय, आपलं काम त्यांच्यापर्यंत नाही, यांच्यापर्यंत मी आधी अर्ज पोहोचवले, हे निवेदन मी घेऊन झालंय.
हा हा,
यांनी यांच्याकडून केलेलं आहे सर.
आमचं मेन आयुक्तांकडे
तुमचं मेन आहे ते घ्या ना त्यांच्याकडून, त्यांनी सही केलेलं आहे.
नाही नाही, यांनी यांच्याकडून सर केलेलं आहे.
काहीच होणार नाही त्याच्याने.
ऐका ऐका, एक मिनिट थांबा, मी सांगतो यांचा विषय काय.
बरं चला आता आंदोलनात चला आता.
आता मेन आयुक्त
लास्ट टाइम, एक मिनिट थांबा, मी लास्ट टाइम त्यांना दोन तीनदा भेटलोय. यांचं काय असतं माहिती आहे का, हे यांचं अंगावर आलं
अरे
हा
हे हात वरती करून मोकळे होतात.
दोन महिन्यात आमची बदली होणार आहे.
राहू दे ओ सर, आम्हाला सगळं ऑन रेकॉर्ड करायचं आहे.
थांबा हो थांबा, आता यांना शूट करतोय ना मी, आता तुम्ही पण कव्हर होताय.
आपला
चला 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 आपण आंदोलन चला.
चला, फांद्या फांद्या मोडून काय होणार नाही.
चैतन्य तू थांब फक्त.
या मेळ मुळावर गाव घालायचं. आयुक्तांकडेच आपलं काम होणार आहे.
हा बोला.
हा चला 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 रे चैतन्य, थांबू नको.
हा मॅडमला बसू दे, मी आलो.
पारदर्शकतेचा आपल्यावर आरोप लागेल, ट्रान्सपरन्सीचा आपल्यावर आरोप लागेल.
एक मिनिट, हा तू थांब, मला फक्त तुझ्याशी वैयक्तिक बोलायचंय, माहीत करून घ्यायचा विषय, बाकी काय नाही. तू थांबला तरी चालेल मला.
वैयक्तिक बोलायला हे स्टेज नाही.
नाही म्हणजे
हे रेकॉर्डिंग करणार ना मला
बरं ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे, बंद.
काय.
ऐका.
करू का बंद?
बरं थांब आता, आता थांबव.